नमस्कार मंडळी, जय खानदेश. कशात सर्व? I hope सर्व मस्त असाल. तर Mrs Devashree Jalgaonkar ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज होती सप्तमी, तर भाऊंच्या मंडळामध्ये कालिंका माता बसते, तर त्यांच्यासाठी करायचे होते लिंबूचे हार. तर उद्या अष्टमी ना, तर त्याच्यासाठी सकाळी आरतीमध्ये लावणार होते. चला तर ब्लॉग कंटिन्यू करा.
मी बी
त्या ताईनं त्या दिवशी मोठ्या सुईनं होईल आहे सुरळी, फुलं सगळे खाली घेऊन गेले.
फुलं सगळे खाली
सुळ्या काय भाजी आणल्या आहे पण
मस्त आणलं आपण सुई.
काही होऊन जाईल.
आता एवढं मोठं हिच्यामध्ये घुसत नाही देवाला.
आता येईल ना बाकी.
हे घे, आण देते. पकड. गुत्ता नको करू ना, ते गुत्ता कसं झाली तिकडे.
जाया बहीण तिकडे लावलं ते माझ्या नावाचं मोत्याचं हे पाहून घ्या. चार लिंबू केले मी म्हणजे लक्ष्मी नगर होती दुसऱ्या मी सवऱ्यासाठी घेतले. इथे पलटीवर एक नंबरची एक नंबरची पलटी बाई डायरेक्ट
आणते मामा दोरा पकड.
पुढं. ओ my,
पाय
काटा राहतो का
मग मी मुली झाडा काटा राहतो ना.
हा तुला काय
पाय ग मला
माय मला सुई लागली, माझ्या रक्त बी निघलं नाही.
पाय पाय ग.
तेच म्हणते, मला सुई लागली, माझ्या रक्त बी निघलं नाही.
टाकायचं दोन तीन मिरच्या भरून देतो, दोन देतो.
मग ग माय दोन तीन का आई आम्ही तुमच्या लेखची सोय करतो नाही का म्हणजे असं सांगतोय का तुम्ही?
का बरं आई?
आम्ही तुम्हाला दीक्षण केली ती दिसते.
मीठ टाकतो, तेल मीठ टाकतो, मिरच्या देतो.
तैल नाही आवडतं ते आईले
ठेवा सांगणार नाही ना, ठेवा सांगणार
हा
तैल
ठेसा
नाही हो, आकाश आहे.
आकाश आहे ना ग
आकाश का बरं
ते भेंडीची सब्जी ना.
माय व काय कसं काय करतो तेच ना.
नाही हो माय भेंडी संस नाही आता म्हणू नका, याच काम सोडणं पाहिजे म्हणू नका तुम्ही बिलकुल म्हणू नका. नाही तर
नाही खरंच हातचं काम सोडणार नाही नाही
नाही ना एवढं एक ठिकाणी होणार नाही. पाय ग ताई ग दुखते ग.
नाही ग.
हा मोठा होईन का जास्त ये पा बरं
जरा मोठा होईल जरा.
हा
कोणते कोणते कवडे ताई जरा वरती पण मला पा बरं सुराई.
हा मस्त आहे.
पहिले बी काटाय फायद लाव ग त्याले.
तुम्ही येता नाही का तर का ते थोडंसं उंच घेते का?
अगं ते गौतम बुद्धाची मूर्ती होती बाई.
पण तुम्ही यायला पाहिजे ना मग.
येतील मी. क्रॉस नको जाऊ बाप्पा.
मग एक हा जास्त मोठा होईल का बाई? आपल्या आईले म्हटल्या का तुम्ही?
हा नाही हो, आकाश आकाश
आईल भाजी ते तुम्हाला भजी आई ग ते खाता बरं.
बाई खरंच खरंच.
ते आईले आईच्या माझ्या पट्टाने आई घे नाही आई घे नाही तुम्ही मुद्दाम घेतला नाही तुम्हाला ते फक्त आईला आज चवळीची भाजी आवडली.
मग तिखट पाहिजे. हा
मग तुम्ही घेतली का बरं? मी तुम्हाला घे बोलली तर
नको नाही, मी तो बरोबर.
करा ना पटापटा, काय लावला टाइमपास.
टोकटा बाई गरे काटे ते अगं तोडताना तिथे लागला शिंग पीस.
भाऊ मग ते पुरीन का नाही एवढं पुरतील ते क्रॉस चाललं जातं ते कोणतं कोणतं गर आई गर गर हे बरं
काय?
रस.
रस गैरा डायरेक्ट
हा.
एखादं क्रॉस गेला चालेल का?
जाऊ दे मग आता ते सुई घुसायला पाहिजे तशी कडकायची नाही टाकायला गरे कडकायची मला.
हा. नाही, पण ते म्हणजे बरोबर.
आई एकदम फुल मागून ते थांब जात, पूर्ण एकदम थांबून जात नाही दिले.
नाही जातंय पण मग एकदम एखादं होईल ना मग एकदम आता हे माडा करणारे दिसले का काय एकदम माडा करणारे दिसलाय का काय?
नाही का? हा. हा.
मला असं वाटलं काय आहे आई व्हिडिओ चालू आहे.
आपलं मग काय बोलतो?
नाही नाही तुम्ही मी दिसायला पहिले या माझ्या पुढून
नाही हो माय बोलायचं नाही मला.
नाही.
बोलायचं नाही आई गे.
हा माय बोलायचं म्हणते मी. आई छोटे नंतर घेणार आहे, मोठे मोठे घेत आहे पहिले
जाय.
छोट्या नाही ग.
नाही ग, हा मोठा आहे ना.
हे पा
हा मोठा आहे ना.
हा
मोठा आहे का?
हा हा, ते बरोबर. ते झाले लिंबू झाले ते.
आहे ना, पुरे एक जाय लिंबू इथे.
ते ते झाले लिंबू झाले ते त्या बाहेर दिवस जाणार
नाही म्हणणार ते
नाही.
आई नाही म्हणणार.
हा.
फुकटचे ते म्हणून फुकटचे म्हणून
हा.
पैसे दिली नाही दिले असं.
असं लिंबू काय देवाचं घ्यायचं.
या देवीला करून टाकू जाऊ दे करू गच देवीला बी आता
घरचं
मग
गरे मोठे लिंबू काय जाऊ दे आपण थोडीशी
कशी राहते बघा तुम्ही.
ते भाऊ तरी बी म्हणा पुरी का नाही म्हणे.
हे जायचं.
तो एक उमटते पाहिजे दार.
हो.
कशी राहते एकदा
हे पाहि ना ग, हे पाहि ना ग लक्ष्मी.
त्याला एकदा म्हणता का
हे मा कामामध्ये पडतो.
असं
हा, कमी कपडे याच्यात घेऊन जाता बाया.
हो मा.
हा, जगत लिंबू लिंबू.
आपल्या काय आम्ही लहान नाही आता मला एवढं आपण तो बाप्पा जग पाहून घेतलं सगळं आईनं.
हा.
आईला गेले नाही खरं बोलायला पाहिजे. आईचं पप्पा बरोबर चालतं दोघं.
हा.
आईचं पप्पा दोघं चालतं.
हा.
कॉमेडी कलाकार आहे दोघं. ए त्यांची चिडचिड करतात ते.
तसेच तसेच नाही जाते त्याच्यामुळे.
हं? का माहिती तुम्ही आल्यापासून बरं थोडंसं बरं आहे.
ते नाही माय
बस.
आम्ही दोघ जणी कामात राहायच्या.
हा.
मला एक टेन्शन नाही.
नाही उभं आई दोन मिनिटं झालं.
हा.
नाही इकडे दोन कोण बसा नाही
मग
असं व्हिडिओ कॉल तोंड करून बसायचं.
पाहिजे आहे उठून चालले गेले
काय करू?
बसा ना, बसा खाली.
व्हिडिओ मध्ये दिसता ना तुम्ही बी तिथून दिसताय का नाही काय माहिती. ताई धर ना ग पटकन.
थांब एक मिनिट, म्हणजे मोठा घेऊ दे.
हा मग पाहिजे.
पाच थोडे ताई बरोबर होऊन का एवढी माळ?
हा. हा.
नाही ग, अजून करणी तीन फुटाची साडेतीन फुटाची माळ करणी पोय अजून थोडीशी.
गट्टी बोलतील ते.
तेच ना.
भाऊला असं वाटत होतं पुरिंगण ताई काटे बी बरं कोणा कोणा डायरेक्ट नको हे करा.
माहिती नाही काटे बी रक्तच निघून झालं काटे बी लागले.
तुमचं काय म्हणणं आहे? रक्त निघाले पाहिजे मग इथे बोटा मारून राहिला आहे.
मी म्हणणं आहे मागा रक्त कमी.
सोडायला
पाय मला सुई लागली काय कधी काहीच नाही, काही रक्तच निघलं डायरेक्ट.
हो.
मग किती निघला?
उभं करायचं तुम्हाला
उभा जाईल होता का पण
घेतला ना उभं मग.
माळा वयताना आईले ब्लॉगिंग यायला पाहिजे होती. ब्लॉगिंग तुम्हाला.
काय मोठी जागे जागे.
हम्म एक दारी चालेल ती कुठं मग लिंबूचा वास गेला.
मग मावशी डायरेक्ट साईज होईन मग खाई
बरं.
साईज.
भाऊ ना मागे बी आणले होते त्याला मोठे लिंबू, एवढे नव्हते पण नॉर्मल होते पण.
हा.
भरपूर
भाऊ आणला जाता आणि शाळेत नाही तुमची लहान नातू. मी उलटे सुलटे पोहते बरं बाई, मला काही समजत नाही ते.
अगं ते दाणीकडून पोई ना ग
अगं पण मग दिसतंय ते काय एवढं काही वाटत नाही.
सांगते तुला मी.
गैरे लिंबू भाऊला वाटतं हिच्यात होतो का नाही होतात.
हा.
डबल पदरी करायचा का?
नाही जास्त वेळ नाही ना घ्या बरं मोतीनं वेळ घ्यायला पाहिजे ना.
नाही.
लेमन लेमन
ताई घ्या बरं पटकन. ताई भरपूर झालं. सेम घ्या बरं. व्हिडिओ तिकडे सरक, व्हिडिओ चालू आहे.
खायचं नाही बरं तुम्ही तू ठेव.
अय, खाऊ नको. मिठू सरक ना तिकडे, सरक ना तू दोन मिनिटं.
बाबू सर.
अगं सरक ना, सरक ना, अगं अगं अगं.
इकडे चार टाक, चार पाच टाक दोन्ही.
तुम्ही जाता का थोडंसं उभं करून येता का?
ते सगळे शाळा आहेत ना.
असं आहे का?
झालं ना मग आई ना धाव लागली.
हा, गेली मागे.
मग काही जा बरं उभं करून. का नाही बसल्या बसल्या खावा फक्त.
बाहेर गेली.
वरती.
तर मंडळी, माळा कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तो दोन माळा केलेल्या होत्या, एक देवीसाठी आणि एक राक्षसासाठी. तर मग ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.